घाटकोपर पूर्व विभागामध्ये रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगर या झोपडपट्टींचा पुनर्विकास MMRDA आणि झोपडपट्टी पुनर्वसन योजना यांच्या संयुक्त भागीदारीमध्ये सुरू आहे. यासाठी जे पात्र आहेत त्या पात्र झोपडीधारकांना भाड्यापोटी धनादेश वाटपाचा कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 2च दिवसापूर्वी पार पडला आहे. ह्या कार्यक्रमादरम्यान या एकूण झोपडपट्टीच्या सर्वेक्षणामध्ये ज्यांनी मोलाची भूमिका होती ते उपजिल्हाधिकारी सक्षम प्राधिकरण शिवाजी भट आपल्याबरोबर आहेत. साहेब, हा झोपडपट्टीचा सर्वे झाला, अल्पावधीत काही महिने झाले हा प्रकल्प सुरू होऊन 10,000 घरं आपण पात्र केले आहेत किंवा त्यांना सक्षम त्यांचे कागदपत्र क्लिअर केले आहेत. यासाठी हा प्रोजेक्ट करण्यासाठी किंवा ह्या 10,000चा सर्वे करण्यासाठी आपल्याला काय कष्ट घ्यावे लागले?
महाराष्ट्र शासनाचा हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण मुंबई आणि MMRDA यांच्या जॉईंट व्हेंचरमध्ये हा प्रकल्प राबवला जाणार आहे आणि हा पहिलाच प्रकल्प आहे एकत्रितरित्या राबवण्याचा. दोन यंत्रणा महाराष्ट्र शासनाच्या आहेत, यांच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला जाणार आहे. तर यामध्ये जसा शासनाने निर्णय घेतला की यामध्ये ईस्टर्न फ्रीवे जो आहे घाटकोपरला तो थांबतो, तो तसाच ठाण्याकडे जाणार आहे. तर ईस्टर्न फ्रीवेमध्ये पहिलं सर्वेक्षण केलं आपण, त्या सर्वेक्षणामध्ये 1694 झोपड्या होत्या आणि त्यानंतर मग रमाबाई नगर आणि कामराज नगर याच्यामध्ये सुद्धा ही योजना राबवण्याचं ठरलं. तर याच्यामध्ये चॅलेंजिंग होतं की एकंदरीत 17,000 झोपड्या याच्यामध्ये आहेत आणि ह्या 17,000 झोपड्यांचं सर्वेक्षण करणं ही अतिशय मोठी गोष्ट होती. तर यासाठी मग आम्ही आमच्या पद्धतीने सर्वेक्षणासाठी 6 टीम गठीत केल्या आणि ह्या 17,000 झोपड्यांचं सर्वेक्षण आम्ही सर्वप्रथम केलं. यापूर्वी 2016-17लाच या ठिकाणी क्लस्टर सर्वे झालेला होता. तर त्या क्लस्टर सर्वेचं व्हेरिफिकेशन आणि त्या अनुषंगाने मग त्याची बायोमेट्री आणि त्यानंतर ह्या झोपडीधारकांचे जे काय पात्रतेचे जे डॉक्युमेंट आहेत हे जमा करणं हा अतिशय महत्त्वाचा भाग होता. तर यामध्ये आम्ही वेगवेगळ्या टीम गठीत केल्या, अशा 6 टीम गठीत केल्या. त्याच्यामध्ये वेगवेगळे अधिकारी आम्ही नियुक्त केले आणि जानेवारी 2024पासून आम्ही सर्वेक्षणाला सुरुवात केली. तर 4 महिन्याच्या कालावधीमध्ये लोकसभा असताना देखील सुद्धा आम्ही हे सर्वेक्षण पार पाडलं आणि डॉक्युमेंट जमा करून 17,000पैकी 14,400 लोकांचं आम्ही स्क्रुटिनी केली आणि त्यापैकी 10,000 झोपडीधारक पात्र झालेले आहेत. आता यामध्ये <clears throat> जे SRAमध्ये 10 सक्षम प्राधिकारी बसतात, ह्या 10 सक्षम प्राधिकाऱ्यांना ही पात्रतेच्या संदर्भामध्ये काही भाग वाटून दिले आणि या सर्वांच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने त्यांच्या समन्वयातून आपण ही पात्रतेची कारवाई पूर्ण केलेली आहे. आता साधारणतः 17,000पैकी 14,500 डॉक्युमेंट आम्ही स्क्रुटिनी केले आहेत आणि 4,500 डॉक्युमेंट आता आम्ही स्क्रुटिनी केलेलेच आहेत, परंतु ते पुरावे जसे जसे लोक उपलब्ध करून देतील त्या पद्धतीने आम्ही त्यांची पात्रता करू. आता <clears throat> 3 तारखेला माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण भाडे वाटप केलेलं आहे. तर भाड्यामध्ये प्रत्येक निवासी कारणासाठी आपण 15,000 रुपयाप्रमाणे आपण भाडं दिलेलं आहे. 2 वर्षाची चेक आपण त्यांना दिलेले आहेत. त्यानंतर अनिवासी कारणासाठी आपण त्यांना जे काय भाडं देणार आहोत ते 35,000, 30,000 आणि 25,000 असं आहे. जे हायवेला आहेत त्यांना 35,000 प्रति महिना, जे आतल्या रस्त्यात आहेत त्यांना 30,000 प्रति महिना आणि जे एकदमच आतमध्ये आहेत त्यांना 25,000 प्रति महिना असे 2 वर्षाचं भाडं आपण त्या दिवशी दिलं आहे आणि आता हे देण्याचं काम उर्वरित लोकांना सुरू आहे.
साहेब, आता हे जे खाली झोपड्या खाली करण्यासाठी भाडं आहे, काही लोकांची मागणी आहे, आम्हाला ट्रान्झिट कॅम्प पाहिजे, त्यासाठी काय प्रावधान आहे?
कसं आहे, सर्वप्रथम आपण N19 जो क्लस्टर आहे याच्यामध्ये 4053 झोपड्या आहेत. त्याच्यामध्ये फ्रीवे जो आहे त्याच्यामध्ये 153 आहेत आणि 3900 झोपड्या ज्या आहेत ते N19मध्ये आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण 4000 झोपड्यांना शिफ्ट करणार आहोत आणि त्या ठिकाणी पुनर्वसनाचे काम सुरू होणार आहे. तर हे जे भाडं आपण त्यांना देतो आहे, पहिल्या याच्यामध्ये ज्या ज्या व्यक्ती स्वतः भाडं घेऊन जातील आणि उर्वरित जे आहे त्या संदर्भामध्ये MMRDA त्याच्यात निर्णय घेईल.
नाही, ट्रान्झिट कॅम्पचा निर्णय काय होईल?
MMRDA घेईल त्या संदर्भामध्ये. ट्रान्झिट कॅम्प जर कोणाला अपेक्षित असतील तर भाडं दिल्यानंतर जे शिल्लक राहतील त्या बाबतीमध्ये MMRDA त्याच्यावर निर्णय घेईल.
साहेब, आता ते 10,000ची तुम्ही पात्रता निश्चित केलेली आहे, पण त्या 10,000मध्ये अशा काही त्रुटी आहेत की छोट्या मोठ्या नाव बदल आहे किंवा अलग वेगवेगळी नावं झाले आहेत, त्या संदर्भात काय लोकांना सांगाल की ह्यात कशा प्रकारे बदल केला जाईल किंवा सुधारणा केली जाईल?
पात्रता करत असताना 2015 आणि 2018चा GR आपण विचारात घेतलेला आहे. तर त्यामध्ये कसं आहे की 2000ची पात्रता करत असताना सुद्धा हस्तांतरणाला शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे ए व्यक्ती असेल मूळचा, त्याने बी व्यक्तीला हस्तांतरण केलं असेल, सी व्यक्तीला हस्तांतरण केलं असेल, तर असे हस्तांतरण याच्यामध्ये सुद्धा ते जर डॉक्युमेंट दिले, चेन ऑफ डॉक्युमेंट जर त्याने दिले आणि तसा पुरावा जर त्याच्यामध्ये असेल तर अशा लोकांना आपण पात्र करतो. तर याच्यामध्ये काही लोकांची नावं कदाचित त्यांनी हस्तांतरणाचे पुरावे दिले नसतील म्हणून मूळच्या पूर्वीच्याच लोकांचे नाव आलेले असतील, किंवा काही लोकांच्या नावामध्ये टायपोग्राफिकल एरर असू शकेल, म्हणजे काही नावामध्ये जर का बदल असेल तर तो बदल करेक्शन करून आम्ही देऊ.
कमी वेळामध्ये झाल्यामुळे तो
फक्त हां तर ते कमी वेळामध्ये जास्त पात्रता झाली, त्याच्यामुळे थोडीशी काही एरर असू शकतात त्याच्यामध्ये, पण त्या एररसुद्धा आम्ही करेक्ट करून देऊ. असं जर कोणी निदर्शनास आणलं, चुका झालेल्या आहेत तर त्या दुरुस्त करून देऊ आम्ही.
कमी वेळामध्ये 10,000ची पात्रता हे खूप क्लेशदायक काम होतं, ते काम झालेलं आहे. छोट्या मोठ्या त्रुटी असतील त्या त्याचे पेपर दिल्यानंतर त्यात सुधारणा करण्यात येईल. साहेब, आता अजून एक असा विषय आहे तिथे, हा तुम्ही जो टेबल किंवा क्लस्टर सर्वे म्हणताय 2016चा, त्याच्यावरती ही तुम्ही पात्रता निश्चित केली. तिथे असं आहे की त्यानंतर देखील झोपड्या काही झालेल्या आहेत, त्यांचं भवितव्य काय, त्या तुटणार की त्याला नवीन एक तुमच्याकडे ते सशुल्क असा काही प्रकार आहे त्यामध्ये बसणार की त्यांचं पुढे भवितव्य काय?
कसं आहे, 2016-17चा क्लस्टर सर्वे झालेला आहे. त्या क्लस्टर सर्वेमध्ये काही झोपड्या राहण्याची शक्यता आहे. काही बऱ्याचशा काही लोकांचे अर्ज आलेले आहेत, आम्ही ते आमच्या सर्वे विभागाकडे दिलेले आहेत. परंतु खरोखर त्यांच्याकडे जर डॉक्युमेंट असतील तर त्यांना 2015चा GR आहे किंवा 2018चा, म्हणजे 1/1/2000 नंतर 2011पर्यंत जर का त्यांच्याकडे काही डॉक्युमेंट असतील आणि तशा प्रकारच्या चौकशीमध्ये तसं जर निष्पन्न जर झालं तर त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट केला जाईल. परंतु ते खरोखर असले पाहिजे. जसं आम्ही सर्वे सुरू केलेला आहे, जशी ही योजना आलेली आहे तशी तिथं नवीन कुठल्याही प्रकारच्या झोपड्या होऊ देत नाही आम्ही, आमची यंत्रणा आहे आणि अशा काही लोकांनी प्रयत्न केला तर त्या झोपड्या आम्ही काढून टाकलेल्या आहेत. तर याच्यामध्ये जर काय डॉक्युमेंट असेल आणि तसं व्हेरिफिकेशन जर झालं की ती खरोखरच झोपडी होती तर त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट केलं जाईल.
2000 झोपड्यांच्या सर्वे झाल्यानंतर परत झोपड्या बांधल्या नाहीत, नवीन झोपडी तिथे झाली नाहीत, त्यासाठी सर्वेनंतर त्यांनी यंत्रणा राबवलेली आहे. आता ह्या 10,000 नंतर जे उरलेल्या झोपड्या यांचं कधी म्हणजे काम पूर्ण होणार?
आता कसं आहे, चेक वाटपाचा कार्यक्रम आपण चालू आहे, आज पण आपण चेक वाटतो आहे. आता लोकांना विश्वास आलेला आहे की त्या ठिकाणी ही योजना होणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी चेक वाटपाचं त्या दिवशी सुरुवात केली त्यांच्या हस्ते. आता उर्वरित लोकंसुद्धा जे राहिलेले आहेत ते सुद्धा पुरावे आणून देतील आणि जसे पुरावे आणून देऊ तशी त्याची पात्रता आम्ही करू.
साहेब, एक आता छोटा तुम्ही मुद्दा मांडला की 16,575 घर आहेत किंवा तो सर्वेमध्ये काय जर घाळ झाले असतील किंवा त्यांचा सर्वे झाला नसेल, मग हा आकडा वाढण्याची शक्यता आहे?
नाही, आमच्या रेकॉर्डला 17,000 झोपड्यांचं रेकॉर्ड आहे आमच्याकडं आणि त्याच्यामध्ये कदाचित काही अर्ज आलेले आहेत की आमच्या झोपड्या त्याच्यामध्ये त्यावेळेस 16-17ला जो क्लस्टर सर्वे झाला त्यावेळेस आमचा सर्वे झाला नाही, आम्ही त्या ठिकाणी नव्हतो. त्याची वाढ कदाचित होऊ शकते, परंतु त्याचे व्हेरिफिकेशन करूनच आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ.
या साहेबांचं जे सत्कार झाला यासाठी लोकनिर्भीडकडून साहेब तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला कार्यासाठी शुभेच्छा. लोकनिर्भीडसाठी कॅमेरामॅन महेंद्र मानेचं ज्ञानदेव सुतार, मुंबई.